पंच्याण्णव सुटला. एकानं बैल सोडला, एकानं सोडला नाही. जाग्यावर गिरकी मारली आणि जाग्यावरती वळून जाऊन थांबला. इकडं सात गाड्या पळतायत बघा, आठ गाड्या पळतायत. गाडी क्रमांक पंच्याण्णव मध्ये अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला निकाल घेतला हे ड्रायव्हर. गाडी क्रमांक पंच्याण्णवचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर लावलेली गाडी काळ भरत प्रसन्न प्रणव वाघ वाघवाडीकरांचा सोन्या आणि राजा फिनान्स क्लब नांदुरे पंढरपूर यांचा राजा. या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
चला एक्क्याऐंशी ते नव्वदचे बैलगाडी मालक या या ठिकाणी चिठ्ठ्या वाचल्या जातात. उभं राहा हो दादा. गाडी क्रमांक एक्क्याऐंशी चे विजेते पडला का? हा एक मोबाईल हरवलेला आहे, कोणाला सापडला असेल स्टेजवर आणून द्या, योग्य इनाम दिला जाईल. एक्क्याऐंशी चे विजेते मिलिंद.